वाहन चालक भरतीमध्ये ना आणखी एका मुद्द्यावर प्रश्न येतात आणि तो मुद्दा असतो क्लच आणि गिअर प्रणाली. बघा, तुम्हाला जेव्हा तुम्ही देखभाल दुरुस्ती करतात एक चालक म्हणून, तेव्हा तुम्हाला याबद्दल माहितीच असली पाहिजे. काय आहे हे क्लच आणि गिअर? वाहन चालवतोय तुम्ही, इंजिनची त्या ठिकाणी हे जे असते ताकद आहे ती चाकापर्यंत कशी पोहोचते माहिती? त्याचं नियंत्रण कशावर असतं? ते क्लचमध्ये असतं, गिअरद्वारे असतं. हे लक्षात घ्या. क्लचचं कार्य काय आहे, फंक्शन ऑफ क्लच. बघा या ठिकाणी हे क्लच प्लेट्स तुम्हाला दिसत आहेत या चित्रामध्ये. क्लच प्लेट्स इंजिन आणि गिअर बॉक्स यांच्यातलं एक महत्वाचं साधन आहे. इंजिन आणि इकडे गिअर बॉक्स दोघांना जोडणारं हे क्लच आहे. संपर्क जोडतं, एंगेज करतं हे. जेव्हा तुम्ही पाय क्लचच्या पेडलवरून काढलेला असतो ना, तेव्हा क्लच इंजिनची शक्ती गिअर बॉक्सद्वारे चाकापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवली जाते. आणि दुसरं, संपर्क तोडणे. जेव्हा आपण क्लच पेडल दाबतोय ना, तेव्हा इंजिन आणि गिअर बॉक्सचा संपर्क हे तोडतं आहे. लक्षात घ्या, दोन्ही गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. म्हणजे इंजिन चालू असताना चाकांना शक्ती मिळत नाही या क्लचमुळे. याचा उपयोग गिअर बदलण्यासाठी होतो. जेव्हा आपला पहिल्यामधून दुसऱ्या गिअरमध्ये जायचं आहे, आपण काय करतो, आधी क्लच दाबतो. क्लच दाबतोय आम्ही म्हणजे काय करतोय माहिती आहे का? आम्ही त्या ठिकाणी क्लच पाय पेडलवरून या ठिकाणी क्लच दाबतोय म्हणजे इंजिन आणि गिअरबॉक्सचा संपर्क आम्ही तोडतोय आणि गिअर बदलवतोय. तेव्हा गाडीला पॉवर भेटत नसते जेव्हा आम्ही तो क्लच दाबतोय त्यावेळेस. आणि मग तेवढ्या वेळेत आम्ही तो क्लच बदलतो, गिअर बदलण्यासाठी, गाडी जागच्या जागीच उभी करण्यासाठी. इंजिन बंदही पडत नाही त्यामुळे. त्याच्यासाठी क्लचचं काम फार महत्वाचं आहे. पुढे क्लच गिअरमधील बिघाडाचे चिन्ह. आता क्लच गिअर बिघडलं बाबा कसं समजायचं, हे फार महत्वाचं आहे. क्लच प्लेट किंवा प्रेशर प्लेट खराब झाली असेल तर काय लक्षणे दिसतात? पहिली गोष्ट, क्लच पूर्ण दाबला तरी गिअर टाकताना खरखर आवाज येतोय. पूर्ण क्लच दाबताय तुम्ही तरी कुठेतरी खरखर होतंय, आवाज येतोय, गिअर माने कठीण जाते, हार्ड जात आहे शिफ्टिंग त्या ठिकाणी, तर काहीतरी घोळा आहे. मग क्लच ड्रग हा एक तांत्रिक कारण त्याच्यातला असू शकतो. क्लच पूर्णपणे डिसएंगेज होत नाहीये, सुटा होत नाहीये, गिअर ऑइलची पातळी कमी असू शकते किंवा ऑइलच खराब झालेलं असू शकतं, त्यामुळे होऊ शकतं. स्क्रीनोनायझर रिंग या ठिकाणी खराब झालेली असू शकते. दोन गोष्टी या ठिकाणी होऊ शकतात. गिअर बदलताना आवाज येणे हे पहिलं या ठिकाणचा बिघाड असू शकतो क्लचमधला. दुसरं, क्लच आणि गिअरमधील बिघाडाच्या लक्षणामधलं वाहन उचल कमी होणे किंवा पिकअप नसणे. आपण म्हणतो ना, गाडी चालू केली, टाकला तुम्ही दुसरा तिसरा गिअर आणि वाहन पळत नाहीये, पाहिजे तशी त्या पद्धतीने सुरुवात होत नाही वाहनाची, ते मग तुम्ही म्हणजे ॲक्सिलेटर तुम्ही दाबतायत, इंजिनाचा आवाज तर वाढतो पण गाडीचा वेग त्या प्रमाणात वाढत नाही. तुम्हाला वाटतं अरे मी एवढं दाबतोय, गाडी तर पळत कशी नाही गाडी, हां वेग का वाढत नाही गाडीचा, चढणीवर गाडी चालवत आहे, इंजिन जोरात ओरडतोय पण गाडी तर पुढे काही जास्त जात नाहीये.
कंते गाडी, ओके, मग त्या ठिकाणी तुमचा क्लचचा गिअरबॉक्सचा प्रॉब्लेम होऊ शकतो. क्लच प्लेट झिजलेली असेल तरी हे होतं आहे. ओके, घर्षण साहित्य संपल्यामुळे प्लेट या ठिकाणी सरकत असते. क्लचचे सेटिंग खूप वाईट या ठिकाणी झालेलं असेल तरी सुद्धा असं होऊ शकतं. फार महत्त्वाचं आहे, कारण की तुमचं तिकडे इंधन खाणार आहे तुम्ही जर हे बघितलं नाही तर. आता परीक्षेसाठी काय बघा, एक तर क्लच रायडिंग काय भानगड आहे, हाफ क्लच काय भानगड आहे आणि फ्री प्ले काय भानगड आहे. बघा, हे क्लच संदर्भातले नाही तीन कन्सेप्ट आहेत, या लक्षात ठेवा. प्रश्न येऊ शकतो व्याख्यांवर आलेले आहेत. गाडी चालवताना डावा पाय सतत, म्हणजे काही नवीन नवीन ड्रायव्हर असतात, म्हणजे मी स्वतः ड्रायव्हिंग जेव्हा नवीन करायचो ना तर क्लचवर माझा पाय हळू तरी असायचा. मला वाटायचं अरे नाही, अचानक कोणी आलं ना क्लच दाबून मग मला ब्रेक दाबावं लागेल ना, किंवा मग गिअर बदलावं लागेल. मग ते सतत जर पाय तुम्ही क्लचवर ठेवत असाल ना तर प्लेट लवकर जळते, झिजते. आमची एक गाडी जी फोर व्हीलर होती ती मुंबईनंतर गेली मिसेसकडे, ती म्हणजे 5-6 वर्षामध्ये तिची क्लच प्लेट खराब झाली. का? कारण तिला एवढी खास गाडी चालवता येत नव्हती आणि मी थोडा नवीन ड्रायव्हर होतो. त्या मुंबईमध्ये गाडी चालवावी लागायची आम्हाला, त्या गर्दीमधून ना सारखं गिअर बदलावे लागायची. मग ते गिअर बदलवल्यामुळे पण मग क्लचवरून गिअर बदलावला की लगेच पाय बाजूला काढून घेतला पाहिजे ना पूर्णपणे, पण नाही, ते भीतीपोटी थोडं नवीन असल्यामुळे सारखं क्लच प्लेटवर पाय ठेवून ठेवून आणि मग मध्ये असा आवाज याचा जळाल्यासारखा आहे, म्हणून अरे काय झालं काय झालं, ते आता कळतंय ते की बाई आपण ही चूक केली होती. क्लच प्लेट लवकर खराब होण्याचं मुख्य कारण क्लच रायडिंग आहे, सतत पाय ठेवत राहत आहेत. त्यानंतर ट्रॅफिकमध्ये किंवा चढावर गाडी अर्ध्या क्लचवर जर चालवली तर इंजिनवर ताण येतो, क्लच गरम होतात. मग ते असं गरम गरम जास्त होत गेलं की मग तो जळाल्याचा वास येतो. तुम्ही चालवत असाल तुम्हाला अनुभव असणार आहे. ट्रॅफिकमध्ये किंवा चढावर गाडी अर्ध्या क्लचवर चालवल्यास इंजिनवर ताण येतो आणि गरम क्लचवर प्लेट पेडलला थोडा फ्री प्ले, त्या ठिकाणी मोकळी हालचाल जी आहे ना ती आवश्यक असते, साधारण 1 इंचाची. जर फ्री प्ले नसेल तर क्लच सतत दाबल्यासारखा राहील आणि स्लिप होईल, ओव्हर हिटिंग सुद्धा होते. फ्री प्ले म्हणजे मोकळा सोडा क्लचला, त्याला फ्री प्ले म्हटल्या जातो. क्लचला मोकळं सोडायचं. ओके, हाफ क्लच हा चढावरच्या संदर्भातला आहे, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता या ठिकाणी गिअर ऑइल काय भानगड आहे बघा. गिअर ऑइल, गिअर बॉक्समध्ये ना ऑइल वापरलं जातं, ज्याचं ग्रेड EP 90 किंवा 80W 90 असा असतो. हे ऑइल इंजिन ऑइलपेक्षा जास्त घट्ट असतं. हे ऑइल इकडचं जे गिअर ऑइल असतं ना हे जास्त घट्ट असतं, लक्षात ठेवा. आता इथे तीन गोष्टी लक्षात ठेवा याच्यातल्या, म्हणजे याच्या संदर्भातल्या ज्या तीन समस्या आहेत, एक क्लच स्लिपेज ही एक समस्या आहे. म्हणजे काय होतं, इंजिन रेस तुम्ही करतायत पण गाडी तर पळत नाही, त्याला क्लच स्लिपेज असं म्हटलं जातं. उपाय एकच आहे, क्लच प्लेट बदलावी लागेल. दुसरं हार्ड गिअर आहे, गिअर पडत नाही किंवा आवाजच येतोय गिअर त्या ठिकाणी तुम्ही टाकताना, क्लचची सेटिंग तुम्हाला बदलावी लागेल किंवा ऑइल तपासावं लागेल. त्यानंतर क्लच जळणे, केबिनमध्ये जळाल्यासारखा वास येतो आहे म्हणजे चुकीची ड्रायव्हिंग पद्धत.
आम्हाला ते काहीतरी 18-20 हजार रुपये गेले त्याच्यामध्ये. मुंबईहून समृद्धीनं येत असताना मध्येच गाडी बंद पडली, ते क्लच प्लेट जळाल्या होत्या पूर्ण. म्हणजे एक पाच एक वर्ष गाडी चालून झाली होती, फक्त नवी गाडी. हा, मग त्या ठिकाणी महिंद्राची XUV 300 गाडी होती, 5 वर्षामध्ये नाही जळत, पण ते नवीन ड्रायव्हर्स आणि मग त्यामुळे चुकीच्या सवयी, पाहिजे तसं ट्रेनिंग नसणे, या सगळ्यामुळे हे घडू शकतं. त्याच्यामुळे हे फार महत्त्वाचं आहे, आपल्या कामाचं आहे. थांबूया, धन्यवाद.